कुठं चालल्या ग दोघी जणी?
आम्ही चाललो मामाच्या गावाला, फुलवाडीला.
फुलवाडीला चालल्या?
हा,
ही बघा, एवढी मोठी बॉटल घेऊन जातोय.
ह्या बॅग मध्ये आम्ही ह्या बॅग मध्ये आम्ही जंक फूड घेतलंय खायला.
बापरे, अरे बाप, कोणतं फूड घेतले राहत?
Junk food.
Junk food.
हे पाटावरचा गणपती होता, तिथलं ते मंदिर होतं. झालं एवढंच. त्या गाड्या, आईस्क्रीमच्या गाड्या माझं नाव होतं. पात्री आलेली आहे. आपण आजी आजोबासाठी काहीतरी खायला घेऊ.
काय घेणार खायला?
आजीला ऍपल आवडतो आणि आजोबाला बनाना आवडतो. आणि रिक्षामध्ये बसल्या बसल्या खायला आम्हाला गीता ताईला बालुशाही घेणार आहे मस्त बाजारात.
हम्म
मला तर वाटतंय संत्राच घ्यावा. आजोबांना संत्रा नाही चालणार, त्यांची तब्येत बरोबर नाही, आंबट राहतंय संत्रा, त्याच्यामुळे मग ते नाही घेते.
संत्रा कसा आंबट राहते, आंबट राहते ना संत्रा. मग वाटाण्याची शेंगा घेता का?
हो, वाटाण्याच्या शेंगा घेऊ आपण, टाइमपास या.
चला घ्या वाटाण्याची शेंगा.
काय म्हणाले ते मामा बघ.
वाटाण्याची शेंगा घे ना, वाटाण्याची शेंगा
किती रुपये किलो आहे विचार ना.
विचार ना.
किती रुपये किलो आहे?
घे चाळीस रुपयाचे.
द्या एक किलो. आणि आम्ही रिक्षात वाटाण्याच्या शेंगा घेतल्यात बघा. हाय, एक दे जरा.
हाय रुद्र,
थांबा, मी तुम्हाला टेस्ट सांगते. आता आम्ही जातोय फुलवाडीला. थांब एक सेकंद. थांबा, मी खाते.
हे बघा.
वाव, बघा हे ट्रॅफिक दाखवू.
खा खा. कशा आहेत? छान आहेत का?
एकदम गोड आहे, एकदम मस्त आहे.
सगळ्याला वाटा वाटा सगळ्याला.
सगळ्यांना देते आता मी.
ती पार हा मस्त लागायलीत का नाही? कसे लागायले? छान आहे. अरे आरती तर खालीच पडली. Thank you म्हण मला, मला thank you म्हण. Thank you माऊ म्हण.
Thank you माऊ, thank you माऊ.
इकडं बघून म्हणायचं. आता पातळी संपत आहे म्हण.
हा,
मला काय ग राधू?
ते बघ उसाचा पात. तिथं ऊस अजून दाखवतात. ऊसाचा कारखाना.
कारखाना नाही, गुळाचा.
काय एवढा गंदा वास येतोय. सॉरी, ऊसाचा नाही, गुळाचा आहे, गुळाचा. शी, खूप घाण.
गुळाचा कारखाना म्हणजे ऊसापासून डायरेक्ट गुळ बनतोय का तिथं?
अगं गुराळ गुराळ म्हणते त्याला.
गुराळ, गुराळ. लय घाण वास यायला गुराळ आहे.
तर फायनली आम्ही त्या गुराळातून निघलोय गाईज.
ऊस जाळून तिथं गुळ गुळ पाक बनवतात. ऊस जाळून त्या ट्रॉल्या, तेवढ्या ट्रॉल्या
आपल्या घरी पाच
फायनली
भरून ऊस तिथं जातोय ना राधू.
अरे काय म्हणलं पाच
फायनली त्या गुराळातून निघलोय. खूप गंदा वास येत होता.
ऊस जाळतात तिथं ना, मग ते साखरेचा जाळलेला वास कसा येतो तसा वास येतो खूप घाण.
हा, त्यामुळं.
ऊस जाळून त्याचा पाक बनवून तिथं गुळ बनवतात.
हम्म.
तुला आवडतंय का साखर? ऊस आवडतंय तुला?
आवडते म्हण, आवडते म्हण.
ऊस आवडतंय का? आवडत आहे. आणि गुळ आणि मिरची.
आणि अजून घ्यावा आता. खूप छान लागते म्हण गुळ. पन्नास रुपये किलो किलो घेतला.
असं कर, खूप छान लागत.
आम्ही तर नुसता घेतलाय.
हाय, आम्ही घरी जेवण नव्हतं केलं दोघींनी, त्यामुळे आम्ही रिक्षात जेवण करतोय.
नाही तर काकीचं काही नसते आई, जे आहे करते असं कशाला पण.
काय आणलं राधू खायला सोबत?
मेथीची भाजी आणि भाकर आपली ज्वारीची.
ती म्हणत आहे की तुम्ही दोघी सारखं सारखं करा म्हणून.
मज्जा येते ना रिक्षात खायला?
हम्म.
केळं तोडायला जातात का ग?
हो ग.
हो, जाता एक घर तोडून येऊ आपण.
आपण जाताना एक आपल्याकडनं सध्या चाकू नाहीये, तर मग जाताना आपण चाकू आणू पाहिजे इथून आणि मग चोरून घेऊन जाऊ.
ए माझी शाळा बघा, माझी शाळा. हा माझी
शाळा
माझी शाळा बघा, माझी शाळा बघा. काय काहीच नाही राहिलं त्या शाळेत. काय तिला घे ग गारगीला, घे मागत गारगी घे नाही. पटकन आहे, खतम करा पटकन.
तर फायनली आम्ही फुलवाडीत आलोय. बसून बसून सगळं दुखतंय अंग. तर चला आपण बाईकडे, बाबाकडे जाऊ, त्यांना सरप्राईज देऊ.